नमस्कार मित्रांनो, निफ्टी अतिशय जोरदार पडत आहे आणि मागील 4 ते 5 दिवसापासून ही पडत आहे. थोडीशी वरती पण मध्यंतरी चढलेली आहे, परंतु एकूणच ट्रेंड हा डाऊन ट्रेंड दिसतोय. त्याच्यामुळे आता निफ्टी कुठपर्यंत खाली कोसळणार आहे आणि निफ्टी सपोर्ट घेईल तर नेमकी कुठे घेईल याच्या विश्लेषणासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि सोबत सोबत आपण ऑप्शन चेनचा अनालिसिस पण करणार आहोत आणि त्याच्यासोबत मॅच करणार आहोत की निफ्टी आता कुठे जाणार आहे. सध्या निफ्टीची कंडिशन काय आहे, 21,996 आणि तिचा ऑल टाइम हाय तिने दिलेला आहे जवळपास 22,500 ला टच करून निफ्टी खाली आलेली आहे 21,996, म्हणजे 22,000च्या आसपास आपण 22,000 असं समजून घेऊ. आता या ठिकाणी मी काय केलेलं आहे, मी एक रिजिड सपोर्ट आणि रिजिड रेजिस्टन्स काढलेले आहे. सपोर्ट रेजिस्टन्स म्हणजे काय की या ठिकाणी जर निफ्टी आली पुन्हा, या ठिकाणी जर निफ्टी आली पुन्हा तर निफ्टी खालच्या साईडला प्ले करून इथून इथे सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकते. ओके, आणि या ठिकाणावरनं रेजिस्टन्स आहे, म्हणजे इथे जर टच झाली इथं असा तर इथून पुन्हा खाली येऊ शकते. तर अशा प्रकारे हे निफ्टी बिहेव करू शकते. याच्यासाठी हे सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढलेले. तत्पूर्वी मी काय केलेली, ही जी लाल लाईन या ठिकाणी तुम्हाला दिसते ना, ही लाल लाईन आहे 50 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजची आणि ही हिरवी लाईन जी आहे ही आहे 20 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजची. आता लाल लाईन काय इंडिकेट करते, लाल लाईन इंडिकेट करते या ठिकाणी जर तुम्ही बघू शकत असाल तर या ठिकाणी इथे तिने एक सपोर्ट घेतलेला आहे, बरोबर. तिन्ही लाईनीचे जे थ्रेड्स आहे, ओके, शॅडो आहे, त्या 20 दिवसाच्या 50 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजवर त्यांनी टेकवलेले आहे, म्हणजे तिथून त्यांनी सपोर्ट घेतलेला आहे, बरोबर. या उलट इथं या ठिकाणी जो आहे एका दिवसाची वरती चढली, 20 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजला त्यांनी रेजिस्टन्स घेतलेला आहे, म्हणजे हा एक झोन जो त्याचा झालाय 20 दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेज आणि 50 दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेज याच्यामध्ये सध्या निफ्टी आहे. ओके, आता निफ्टी कुठल्या कंडिशनला आहे, 22,000च्या कंडिशनला आहे. 21,000 या ठिकाणी बघू शकता, ही जी लाल लाईन दिसते ना आडवीपर्यंत, ती काय इंडिकेट करते, 21,996. 21,996 म्हणजे निफ्टीची सध्याची ती कंडिशन आहे, निफ्टीचा सध्याचा तो आकडा आहे. आता जर निफ्टीला वरती जायचं असेल तर निफ्टी कुठपर्यंत जाऊ शकते, तर याचं ढोबळ मानाने विश्लेषण येतं. निफ्टीला जर वरती जायचं असेल तर निफ्टी तिच्या 20 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे 22,215 पर्यंत जाऊ शकते, इथपर्यंत. ओके, 22,215. निफ्टीला जर खाली यायचं तर कुठपर्यंत येऊ शकते, निफ्टी पुन्हा 21,900 पर्यंत खाली येऊ शकते. ओके, 21,900 हा त्याचा काय आहे या ठिकाणी सपोर्ट आहे. ओके, या दोन्हीच्या मध्ये निफ्टी पुढच्या आठवड्यासाठी किंवा 21 मार्च पर्यंत तरी राहणार. समजा 22,215च्या वरती गेली तर निफ्टी तुम्हाला या पॅटर्न मध्ये वरच्या साईडला अजून जाताना दिसेल, म्हणजे याच्यात काय येईल, बुलिश मार्केट येईल, तिथे तुम्हाला कॉल घेऊन ठेवावे लागेल.
आता हा डाटा तर आपण बघितला चार्टवर टेक्निकली याला व्हेरीफाय केला, परंतु याला आपल्याला ऑप्शन चेन अनालिसिस सोबत सुद्धा व्हेरीफाय करायचंय. आज आहे शुक्रवार. ओके, सोमवारची निफ्टी काय बिहेव करेल हे आपल्याला आधीच प्रेडिक्शन करायचंय. त्यासाठी आपण जातोय ऑप्शन चेन अनालिसिसवर. हे बघा, NSE ची वेबसाईट आहे, ऑप्शन चेन अनालिसिस. इकडे कॉलचा डाटा आहे. मी सध्या फक्त कॉलचाच डाटा घेतोय. कॉलच्या डाटावरनं असं समजतंय, कॉलचा डाटा म्हणजे काय, रेजिस्टन्सचा डाटा. रेजिस्टन्स या ठिकाणी कसा समजणार, जिथे सगळ्यात जास्त ओपन इंटरेस्ट आहे त्या ठिकाणी तुम्हाला सर्वात जास्त रेजिस्टन्स आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 7,000, 2,000, 11,000, 13,000, 84,000. ओके, 84,000ची स्ट्राईक प्राइस काय आहे, 84,000ची स्ट्राईक प्राइस आहे 22,000. म्हणजे या ठिकाणी जे मी सांगत होतो ना, सध्या किती निफ्टी 21,996, 21,996 म्हणजे 22,000 पर्यंत निफ्टी जाईल आणि तिथून खाली येण्याची दाट शक्यता आहे सोमवारसाठी. ओके, हा काय झाला, हा झाला रेजिस्टन्स. आता हे आकडे कधी बदलतील, सोमवारी सकाळी हे आकडे बदलू शकता. ओके, आता हा तर आपण रेजिस्टन्स बघितला, इथे 84,000 आहे ना, बरोबर ना, 22,000 ही कॉल साईड होती. आता आपल्याला पुट साईड पण बघायची. पुट साईड म्हणजे काय, पुट साईड म्हणजे सपोर्ट. आता सपोर्ट कसा शोधायचा आपल्याला, पुन्हा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी बघू शकता, ओपन इंटरेस्ट कशात जास्त आहे ती साईड शोधायची. तर ओपन इंटरेस्ट या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी बघू शकता पुन्हा 22,000च्या आसपासच ओपन इंटरेस्ट आपल्याला जास्त दिसतोय. इथे बघा 44,000, 35,000, इथे 89,000. याचा अर्थ काय झालाय की मार्केट सध्याच्या ज्या कंडिशन मध्ये आहे, ही कंडिशन कशी आहे, 22,000ची कंडिशन अशी आहे की ज्या ठिकाणी कॉलवाले पण तेवढेच बसलेले आणि त्या ठिकाणी पुटवाले पण तेवढेच बसलेले, म्हणजे रेजिस्टन्स पण तेवढाच आहे आणि सपोर्ट पण तेवढाच आहे. मग आता याच्यात काय होईल, याच्यात असं होईल, सोमवारी मार्केट ओपन झाल्यानंतर रस्सीखेच होईल, म्हणजे कॉलवाले मार्केट चढवतील किंवा कॉलवाले मार्केट पाडतील आणि पुटवाले मार्केट चढवतील. ओके, पुट म्हणजे सपोर्ट आणि कॉल म्हणजे रेजिस्टन्स. या प्रकारे या ठिकाणी त्या तुम्हाला निफ्टीचं मुवमेंट बघायला मिळणार आहे. टेक्निकल अनालिसिसवर इथपर्यंत तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता की याच्या बाबतीत काय होईल ते. सध्या तरी ऑप्शन चेनवर असं दिसतंय की 22,000च्या आसपासच निफ्टी राहील किंवा साईडवेज चालणार आहे. सोबतच तुम्हाला कॉल पुटच्या कन्सेप्ट समजून घ्यायचे असतील तर ऑप्शन चेनची आपली सेपरेट सिरीज आहे, ज्याच्यामध्ये मी संपूर्ण ऑप्शन चेन व्यवस्थितपणे समजून सांगितलेलं आहे. तुम्हाला काय करायचं, you way Marathi option chain analysis असं यूट्यूबवर सर्च करायचंय किंवा you way marathi support आणि रेजिस्टन्स आयुष्यभर उपयोगी पडतील अशा लेवल्स आणि अशा गोष्टी मी तुम्हाला स्टॉक मार्केट विषयी सांगितलेल्या आहे. सोबतच जर तुमचं आता डीमॅट अकाउंट नसेल किंवा तुमच्या कुठल्या मित्राचं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचं अकाउंट ओपन करा, मित्राचं अकाउंट ओपन करा. या अकाउंट ओपनिंग झाल्यानंतर तुम्हाला माझ्याकडनं beginner course, technical analysis course, fundamental analysis course आणि ऑप्शन ट्रेडिंग कोर्स असं सगळं मिळून जवळपास 8 तासांचं मटेरियल, स्टडी मटेरियल आहे, अतिशय व्हॅल्युएबल मटेरियल आहे, ते तुम्हाला मिळणार आहे. अपेक्षा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ जर समजला असेल तर निफ्टी नेमकी कुठे जाणार, खाली जाणार की वरती जाणार, किंवा अनालिसिस तुमच्या अनालिसिसनुसार ती काय पोझिशन देऊ शकते, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.